Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
निमेटोड सुरुवातीपासूनच निमेटोड होता, सुरुवातीच्या बारापासूनच.
सेटिंग काय झाले, भरपूर झाले, बरोबर.
चांगलं झालं.
गेले तुमचा निमेटोड माल फुगला नाही, बरोबर. आता मला काय वाटतं, निमेटोड झाला नाही करू आपला?
निमेटोडमुळे माल झालाय आता 90% कवर झालाय. सेटिंग वाढले आणि माल पण म्हणजे पानाला पण कॅनोपी चांगली आली.
पाण्याची करून चांगलं, बरोबर. जिथं कमी तिथं आम्ही अशा पद्धतीनं तुमचं फेल जाणं बघा आपण काय केली, सक्सेस करून दिले आपण.
परत काय मवा मवा थ्रिप्स काही नाही त्याच्यावर बाग. नाहीतर आम्हाला सुद्धा वाटत नव्हतं एवढे नरकळीतनं माझी कळी निघाल पुन्हा, पण त्यातनं सक्सेस झाले त्यात.
पण आपण नमस्कार, Rama Agrotech बारामती मी प्रतिनिधी सय्यद शेख साई ॲग्रो कुरोडीद्वारा मी आज आलो आहे अण्णासाहेब उर्फ पप्पू गोदडे, मुक्काम पोस्ट कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती. तर त्यांनी ह्या वर्षी दुसऱ्या भाराला, पहिल्या भाराला त्यांनी काय वापरलं, पण दुसऱ्या भाराला पहिल्यापासून त्यांनी आपलं रामा प्रोडक्ट वापरलं. त्याचा रिझल्ट कसा आला ते ऐकूया त्यांच्या तोंडून. प्रथम त्याची ओळख करूया. नमस्कार साहेब,
नमस्कार, मी अण्णासाहेब मोहन गोदडे, मुक्काम पोस्ट कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आपला ही साधा किती झाडांचा प्लॉट आपला?
700 झाडांचा आहे.
7 झाड प्लॉट, बरोबर. गेल्या वर्षी तुम्ही आपलं प्रोडक्ट वापरलं नव्हतं, बरोबर.
गेल्या वेळेस नव्हतं वापरलं.
ह्या वर्षी वापरतो, तुम्हाला फरक काय जाणवला आपल्या प्रोडक्टमध्ये?
आहे फळामध्ये, फळाची कॅनोपी चांगली आहे, पानाचे.
आपण सुरुवातीला आपण बायोसोन वापरलं, बरोबर. त्यांना काय सेटिंग आपलं भरपूर झालं, सेटिंग काय झालं बायोसमृद्धी रामा मॅजिकमुळे आपलं सेटिंग काय झाले, भरपूर झाले, बरोबर.
हां, सेटिंग झाले बऱ्यापैकी झाले, चांगलं झालं.
शिवाय आपला एक प्रॉब्लेम होता बागेमध्ये निमेटोडचा.
निमेटोडचा,
गेल्या वर्षी तुमचा निमेटोड माल फुगला नाही, बरोबर. आता मला काय वाटतं, निमेटोड झाला नाही करू आपला?
निमेटोडमुळे माल झालाय आता 90% कवर झालाय, अजून आहे थोडा.
आपण त्याला काय सोडलं खाडून स्पेशल निमकरंज आणि रूट मॅजिक, बरोबर.
रूट मॅजिक
शिवाय बघतो आपण फळामध्ये आपण फळाच्या बाकीच्या पेक्षा फळाची ह्याच काय साईज पण लांब आहे आपल्या.
साईज आहे फळाची.
बघतो आपण साधारणतः आता नाही म्हणलं तर आपलं 60-70 सेटिंग सहज आहे. साहेब, गेल्या वर्षी मला सेटिंग होतं का तुमच्या बागेचा?
नव्हता, कमी होता सेटिंग आणि सेटिंग वाढले, सेटिंग वाढले आणि माल पण म्हणजे पानाला पण कॅनोपी चांगली आली.
ह्या वर्षी तुम्हाला काय वाटतं, सेटिंग वाढलं नाही वाढलं आपलं? पाण्याची करून चांगली, बरोबर. शिवाय महत्त्व म्हणजे पहिल्या सुरुवात तुमची नरकी लागली होती, तुम्ही घाबरला होता आहे का नाही, बाग फेल जाते, पण आपण बाग फेल जाऊ दिली का?
हां,
का तर रामाडे वाघ जिथं कमी तिथं आम्ही अशा पद्धतीनं तुमचं फेल जाणार बाग आपण काय केली, सक्सेस करून दिली आपण.
नाही दिले. सक्सेस केली.
बघतो आपण माल पण भरपूर आहे, शिवाय मालाची लांबी भरपूर आहे, पानाची किंमत बी चांगली आहे. शिवाय आपण रोगासाठी ह्याला मावा आपला घटमुट निम निम करून फवारलं, त्यामुळे काय फरक पडला आपल्या बागेवरती?
फरक पडला की परत काय मावा मावा थ्रिप्स काही नाही त्याच्यावर बागेवरती आता.
आपण कंटिन्यू ती फवारत गेलो, बरोबर. शिवाय आपण आता रामागोल्ड साईज जर फवारलं त्यामुळे काय झालं, साईजला पण आपला चांगला फरक पडला मालाला.
साईज आले. साईज.
बघतो आपण आता बघा ते मालाची साईज कशी आहे आता, अजून तर अजून सुरुवात आहे, अजून भरपूर लांबी कशी मालाची, लांब भरपूर जाणार माल, माल भरपूर होणार आपला अजून.
निमेटोड कधी बसणार होता तुमचा म्हणजे?
निमेटोड सुरुवातीपासूनच निमेटोड होता, सुरुवातीच्या भारापासूनच.
हं. हं.
यावेळेस म्हणजे आता 90% तर कवर झाला आता.
हो.
सगळी झाडं पिवळी होती जवळजवळ, आता सगळं हिरवं दिसते आपल्याला.
पूर्ण पिवळे, बऱ्यापैकी पिवळी होती झाडं.
हं.
आणि जवळजवळ 100% सेटिंग आहे. कुठलं झाड असं आहे का सेटिंग नाही असं आपलं?
एका पण झाडाला नाही असं सगळं, प्रत्येक झाडाला आहे.
प्रत्येक झाड सेटिंग, प्रत्येक झाडाला, प्रत्येक झाडाला केलं आहे, प्रत्येक झाडाला केलं आपलं.
प्रत्येक झाडाला आहे.
कुठलंही झाड नाही की आता ही सगळी करामत आहे आपल्या रामाग्रोटेकच्या बायो समृद्धीची. बरं आता आपण जे बळी बघतायत, गाडीमध्ये शेतकरी बघतायत, त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता रामाग्रोटेकबद्दल?
Rama Agrotech चांगला आहे आणि कमी खर्चामध्ये आपलं चांगलं पीक जर घ्यायचं असेल तर नक्की Rama Agrotech वापरा, एवढाच सल्ला देईल.
होय. निमेटोड किंवा इतर काय अडचणी आल्या त्याच्यावर तुम्ही कशी मात केली? सरांनी काय मार्गदर्शन कसं केलं तुम्हाला?
निमकरंज आणि रूट मॅजिक
निमकरंज आणि रूट मॅजिक सोडलं का?
15 दिवसाला आपण निमसाठी सोडलंय.
हां, 15 दिवसाला सोडल्यामुळं कवर झाले. आता 90% तर पूर्ण कवर आहे. नाहीतर पानाची कॅनोपी नव्हती, आता पानाची कॅनोपी चांगली आहे आणि फळाची पण साईज पण होईल चांगली यावेळेस.
बाग आणि लागलेले फळ बघून कसं वाटतं, म्हणजे काय वाटतं एकंदरीत?
समाधान आहे, चांगलं आहे.
आहे ना?
गेल्यापेक्षा आपली बाग
गेल्या वेळेसपेक्षा आता ह्या वर्षी बाग असं सक्सेस नाही, सोडून दिलेत बऱ्यापैकी,
हं.
यावर्षी 99% बागा नरगळीनं फेल गेल्या.
आणि आपली
तुम्ही बघता तुमच्या सगळ्या बागा फेल आहेत, आपली बाग काय सक्सेस आहे.
नरगाळीने फेल गेलेत. सक्सेस आहे, सक्सेस आहे,
आमचं ब्रीद वाक्य नाद केला पण वाया नाही गेला, ते आपण सक्सेस करून दाखवले, खरं करून दाखवले.
सक्सेस झाले. नाहीतर आम्हाला सुद्धा वाटत नव्हतं एवढ्या नरकळीतनं माझ्याकडे निघाल पुन्हा, पण त्यातनं सक्सेस झाले.
पण आपण रामा ॲग्रोटेक गाडी पेशंटला ती करामत केलेली आहे, जे नर गळून सगळं आपण मादी केली त्यामध्ये.
त्यातून माती काढले नाही,
आता ह्या बरोबरच्या सर सगळ्या बागा सध्या फेल आहेत त्या, पण आपली बाग सक्सेस आहेत.
फेल आहेत, सोडून दिलेत बागा.
लोकांनी बागा सोडून दिल्या त्या. अक्षरशः 10-10 12-12 एकर शेतकरी आहेत, जुने शेतकरी, अनुभवी शेतकरी आहेत, त्यांच्या बागा फेल आहेत त्या, पण आपण फेल गेलेलो नाही.
अनुभव फेल आहेत, फेल
ते बघता आपण
आहेत. प्रत्येक झाडाला आहे सक्सेस, कुठलं झाड फेल नाही आपलं.
एकही झाड, प्रत्येक झाडाला काही 100% प्रत्येक झाड.
गेल्या वर्षी तुम्ही रासायनिकवरती बाग केली असेल, किती खर्च आला?
रासायनिकवरती गेले, रासायनिकला 2-1 लाखापर्यंत खर्च आला होता.
हं.
यावर्षी खर्च कमी आहे आणि फळं जास्त आहेत. फळाची झाडाची शायनिंग झाडाकडे बघून समाधान वाटतंय.
होय.
खर्चाच्या मानाने चांगले आहे.
रासायनिक हं.
गेल्या वर्षी काय ॲव्हरेज काय निघलं होतं सगळं?
गेल्या वेळेस ॲव्हरेज कमी निघालं होतं, साईजच झाली नव्हती.
किती निघाला 700 झाडामध्ये आपलं किती माल निघाला गेल्या वर्षी 700 झाडामध्ये?
नेमेटोड 700 झाडामध्ये 4 टनापर्यंतच निघाला होता.
पण ह्या वर्षी कमी आपण 100% डबल काढू शकतो,
हां,
ह्या वर्षी काय अपेक्षित आहे, काय वाटतं फळ बघून?
त्यावेळेस सहज डबल निघाल वाटतंय. 4च्या ऐवजी 8 तर टन सहज निघेल, पण त्यापेक्षा जास्त निघेल, पण कमीत कमी 8 तर टन सहज असाच निघून जाईल.
का तर माल भरपूर आहे,
कशामुळे शक्य झालं असं वाटतं तुम्हाला काय?
माल भरपूर आहे.
रामा ॲग्रोटेकमुळंच शक्य झालं, कारण रासायनिक सगळं वापरलं होतं पण ते शक्य झालं नाही.
आपण ह्याच काय टोटली जैविक खतावर, रामायण जैविक खतावर बघायला गेले. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी हा प्लॉट निमॅटोड पूर्ण फेल गेला होता, माल फुगला नव्हता. पण आपण ह्या वर्षी सुरुवातीपासून रामा ॲग्रोच्या जैविक खताचा वापर केला, त्यामुळे झालं काय, ह्यात प्रॉब्लेम होता निमॅटोड पण क्लिअर झाला. शिवाय गेल्या ह्या माल सेटिंग पण भरपूर झाले, फळं भरपूर लागलेत. शिवाय फळ बघू शकता आपण, कधीचा स्ट्रोक भरपूर होता, फळाची लांबी भरपूर आहे, त्या माल हा भरपूर फुगणार आहे. पुन्हा आता ही ह्या बागेची पहिली शूट आहे. आपण पुढील भागातून बघणार आहोत ही बागेची फळं कशी सेट होणार आहात, कशी दिसणार आहे, माल कसा फुगणार आहे. शिवाय निमॅटोड आता 90% कव्हर झाला आहे, आपण ह्याला 100% कव्हर करणार आहोत, तेही रामा ॲग्रोटेकच्या निमकरजमुळे. शिवाय आपण ह्याला आळी आणि मावा त्यासाठी फक्त गटमोठ निम आणि निमकरज फवारतोय. शक्यतो गरज पडली तर बाहेरचं, नाही तर आपण बाहेरचं काही घेत नाही. 99% रामा ॲग्रोचे जैविक खतावर आपण हा प्लॉट सक्सेस केला आहे. तुम्ही हा प्लॉट बघू शकता. हा प्लॉट आहे अण्णासाहेब उर्फ गोदरे, मुक्काम पोस्ट कुर्डू, तालुका माढा. इथं रोड टच प्लॉट आपला संकेत मंगल कार्यालयाच्या पाठीमागे. तर तुम्हाला जर आमचे व्हिडिओ पाहायचे असतील, शिवाय जे सक्सेस झाले बाग पाहायचे असतील, तर आमचा रामा ॲग्रोटेक चॅनल आहे, रामा ॲग्रोटेक या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळे पुढचे व्हिडिओ पाहता येतील.
तुम्ही.
तुम्ही रामा ॲग्रोटेकची औषध वापरली, शिवाय शेतकऱ्याला मोला सल्ला दिला, त्यावर तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.